हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला उपवासाचे मस्तसे जाळीदार आणि खरपूस भाजलेले आप्पे बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर आप्पे बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी भगर घेतलेली आहे. तर बघा, काही ठिकाणी याला वरईसुद्धा म्हणतात. आणि त्याचसोबत इथं मी अर्ध्या वाटीपेक्षाही थोडासा कमी बघा मी साबुदाणा घेतलेला आहे. पहिल्यांदा तर बघा भगर आणि साबुदाणा मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बघा याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. बघू शकताय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बघा भगर आणि साबुदाणा 1 ते 2 मिनिटासाठी छान असा भाजून घेऊ शकता आणि नंतरसुद्धा धुवून घेऊ शकता. इथं मी भाजून न घेता अशाच पद्धतीने बघा डायरेक्ट याचे आप्पे बनवून घेते. बघू शकताय 2 ते 3 पाण्याने मी भगर आणि साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे. परत यामध्ये बघा मी भगर आणि साबुदाणा व्यवस्थित असा भिजला जाईल आणि त्यावरती बघा अगदी बोटभर इतकं पाणी मी ठेवलं आहे आणि यावरती झाकण ठेवून असाच बघा 1 ते 2 तासासाठी याला छान भिजत ठेवायचे. बघू शकताय मी 1 ते 2 तास याला भिजत ठेवलेलं होतं. आता यावरचं झाकण काढलं आहे आणि यामधलं बघा जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. बघू शकताय आपला भगर आणि साबुदाणा बघा छान असा फुललेला आहे. आता आपल्याला याला मिक्सरला छान असं ग्राइंड करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे बघा. त्यासाठी मी भगर आणि साबुदाणा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामधलं सुद्धा बघा जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पाणीसुद्धा मी साईडला काढून घेते. अगदी कमी पाण्याचा वापर करून आपल्याला याला छान बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकताय आता यामध्ये बघा मी 1 वाटी इतकं फ्रेश घरी बनवलेलं दही घालतीये. जर दही आंबट असेल तर तुम्ही यापेक्षा थोडं कमी दही वापरू शकता. त्याचसोबत अर्धी वाटी इतकं मी भाजलेले शेंगदाण्याचं कूट, त्यासोबत चवीपुरतं मीठ टाकले. आता याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा एक उकडलेला बटाटासुद्धा घालू शकता. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने याची छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. अगदी अगदी आपण डोसा किंवा आप्पे बनवण्यासाठी ज्या पद्धतीचं बघा बॅटर बनवतो सेम त्याच पद्धतीचं इथं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. तर हे बॅटर मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता यामध्ये बघा अर्धा चमचापेक्षाही कमी मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. सोडा यामध्ये घालून बघा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असं आपलं पीठ छान फुलतंय. आता यावरती मी झाकण ठेवून परत एकदा हे पीठ बघा 10 ते 15 मिनिटासाठी असंच साईडला ठेवून देणार आहे. तर 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला याचे आप्पे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा मी गॅसवरती एक आप्पेचं भांडं ठेवलेलं आहे. त्या भांड्याला मी छान असं तेलाने बघा ग्रीस करून घेतलं आहे. आता यावरती बघा अगदी छोट्या पळीने मी एक एक पळी बॅटर बघा या आप्याच्या भांड्यामध्ये घालून घेते. बघू आता आपल्याला यावरती झाकण ठेवून बघा अगदी मीडियम गॅसवरती हे आप्पे छान असे वाफवून घ्यायचेत. बघू शकताय मीडियम गॅसवरती मी हे आप्पे बनवून घेतेय. आता मी यावरचं झाकण काढलंय आणि बघू शकताय मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. मी वरच्या साईडनी बघा आप्पेला छान असं तेल लावून घेतलंय आणि मस्त असे आप्पे पलटून घेते. म्हणजे दुसऱ्या साईडनी सुद्धा बघा आप्पे छान असे मी वाफवून घेणार आहे. बघू शकताय किती मस्त असे आपले आप्पे दिसायला लागलेले आहेत. मस्त असा कलर आलेला आहे आणि त्याचसोबत बघा अगदी परफेक्ट आप्पे तयार झालेत. अजिबात आपले आप्पे भांड्याला वगैरे चिटकलेले नाहीत. तर बघू शकताय मी दोन्ही साईडनी आप्पे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता मी आप्पे बघा एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बघू शकताय मी अगदी हाताने काढते तरीसुद्धा अगदी सहज आप्पे निघतात. इतके परफेक्ट आप्पे तयार झालेले आहेत. आता याच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले आप्पेसुद्धा मी बनवून घेतेय. बघू शकताय सेम त्याच पद्धतीने मी आप्पेच्या भांड्याला छान असं तेल लावून घेतलंय. त्यानंतर थोडं थोडंसं बॅटर टाकून आप्पेच्या भांड्याला बघा छान असं झाकण ठेवून मस्त मीडियम गॅसवरतीच आप्पे भाजून घेतेय. बघू शकताय ही बॅचसुद्धा आपली किती छान अशी तयार झालेली आहे. अगदी परफेक्ट आप्पे तयार झालेत. आप्पे आपले इतके मस्त असे दिसायला लागलेत, त्यासोबत रंगसुद्धा खूप छान असा आलेला आहे. आणि बघताना बघा अजिबात असं वाटत नाही की हे आप्पे आपण भगर आणि साबुदाणा वापरून बनवलेले आहेत. इतके मस्त आप्पे तयार झालेले आहेत. तर हे सगळे आप्पे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर बघा ह्या आप्पेसोबत खाण्यासाठी तुम्ही मस्त आपली बघा दह्याची चटणी बनवू शकता किंवा बघा ओल्या नारळाची चटणीसुद्धा बनवू शकता. मी इथं फक्त बघा फ्रेश दही घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत चटणीसुद्धा बनवू शकता. तर बघू शकता किती मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. आप्पे बनवण्यासाठी आपण जे बॅटर वापरलं त्याच बॅटरपासून बघा तुम्ही आप्पेऐवजी बघा डोसासुद्धा बनवू शकता किंवा इडलीसुद्धा बनवू शकता. अगदी मस्त अशी तयार होते. तर बघा नॉर्मली आपण उपवासाच्या दिवशी वरईचा भात किंवा साबुदाण्याची खिचडी बनवतो, तर तेच तेच खाऊन कंटाळा आला तर त्या टायमिंगला तुम्ही अशा पद्धतीने मस्त असे गरमागरम आप्पे बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि त्यासोबत खायलासुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही सुद्धा उपवासाच्या दिवशी या पद्धतीने आप्पे एकदा नक्की बनवून बघा आणि त्यासोबतच आप्पे कसे झाले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकताय तुम्हाला यामधला मी एक आप्पे छान असं तोडून दाखवते. तर बघू शकताय मस्त अशी आतपर्यंत बघा किती छान अशी जाळी आलेली आहे आणि मस्त आपला आप्पे बनवून तयार आहेत. तर तुम्हाला आजची ही उपवासाच्या आप्पेची recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.